आणि गाळमुक्त शिवार ही शासनाची योजना आहे. त्याला भारतीय जैन संघटना प्रचार प्रसार आणि जन आंदोलन करून प्रचार प्रसार करण्यात येणार आहे. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना आदरणीय devendra fadanvis यांची संकल्पना असून आणि भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतीलालजी मुथासर यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होत आहे आणि आम्ही पूर्ण maharashtraभर हा प्रचारद्वारे प्रचार प्रसार करणार आहोत. याच्यासाठी आम्ही पूर्ण ग्रामपंचायत आणि सर्व सरपंच यांना आवाहन करू इच्छितो की जिथे जिथे गावामध्ये तलाव धरणामधून गाळ वगैरे काढायचं आहे तर त्यांनी लवकरात लवकर डिमांड फॉर्म ऑनलाईन भरून आणि ऑफलाईन जलसंधारण विभागाकडे जमा करायचा आहे की जेणेकरून नंतर मग ते एस्टिमेट वगैरे करण्यात येईल आणि नंतर आपल्या क्षेत्रामध्ये काम होईल. धन्यवाद.
या योजनेअंतर्गत नेमके कामं काय काय होणार आहेत आणि कशा पद्धतीने याचा लाभ होणार आहे शेतकऱ्यांना?
ओके, ही जी योजना आहे त्याच्याद्वारे शासनाकडून राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा असा आहे की त्यांना हा जो गाळ आहे तो फ्रीमध्ये मिळणार, म्हणजे मुक्त मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक फायदा आहे की जे गाळ शेतकरी घेऊन जाणार आहे त्याला अनुदान पण मिळणार आहे. त्या अनुदानमध्ये कोण कोण म्हणजे अवलंबत म्हणजे समाविष्ट होतात, त्याच्यामध्ये अपंग शेतकरी असतील, विधवा शेतकरी असतील, आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील आणि अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकरी असतील, त्यांना जे गाळ वाहून नेऊन जाण्याचा जो खर्च आहे तो शासनाकडून मिळणार आहे.
पात्र. ठीक.
गाव वगैरे आहे आणि जिथे पण म्हणजे गाळ वगैरे असेल तलाव धरणातून तर जास्तीत जास्त गाव पातळीवरून तो अर्ज यायला पाहिजे की जेणेकरून लवकरात लवकर म्हणजे मे महिन्यापर्यंत आपलं काम होईल.
आतापर्यंत किती अर्ज आलेत का काही आणि काम सुरू झालं आहे का आता?
आतापर्यंत वीस अर्ज आलेले आहेत आपल्या जामनेर तालुक्यातून आणि तेच आवाहन करू इच्छितो. याच्यासाठी प्रचार प्रसार करण्यात येत आहे की लोकांना माहिती व्हावी की ही शासनाची योजना आहे आणि गाळ काढल्याने फायदा असा होणार आहे शेतकऱ्यांना, ते आपल्या शेतामध्ये टाकता येणार आहे, म्हणजे त्याच्या शेतीची सुपीकता वाढणार आहे आणि शिवाय अनुदान पण मिळणार आहे.
हं. ठीक.
आणि आपण बघतो की दरवर्षी पाऊस आपल्याकडे बऱ्या म्हणजे कमी जास्त प्रमाणात होतो आणि जो पाणी वगैरे पडतो तो तो आपल्या जमिनीमध्ये मुरत नाही गाळ साचल्यामुळे.
हं.
आणि गाळ काढण्यामुळे असं होईल की जो पाणी आहे की तो आपल्या जमिनीमध्ये मुरेल आणि त्याच्यामध्ये आपलं ग्राउंड वॉटर टेबल पण सुधारणार होणार आहे.
ठीक.
भारतीय जैन संघटनेने एक पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलवर पूर्ण माहिती दिलेली आहे आणि ते वेबसाईटचं नाव डब्ल्यू डब्ल्यू डॉट शिवार डॉट कॉम.
हं.
आणि आता आम्ही प्रचार प्रसारामध्ये पोस्टर आणि काही पॅम्पलेट वाटप करणार आहोत आणि तिच्यामध्ये क्यू आर कोड वगैरे दिलेला आहे. ते क्यू आर कोड स्कॅन केल्यावर तुम्हाला तिचे माहिती मिळणार आहे. पहिला क्यू आर कोडमध्ये फॉर्म वगैरे दिलेला आहे की तो फॉर्म भरून अ, ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने तो जमा करायचा आहे अ, जलसंधारण विभागाकडे. आणि दुसरा क्यू आर जो आहे, क्यू आर कोड, त्याच्यामध्ये पूर्ण पोर्टल शासनाची माहिती दिलेली आहे की अ, गाळ कसा काढावा आणि अर्ज कसा करावा आणि त्याच्यामध्ये शासनाचा जी आर सुद्धा देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओसुद्धा आहे की काम कसं होणार आहे ते पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तिसरा क्यू आर कोड जो आहे तिच्यामध्ये माहिती दिलेली आहे की फॉर्म अपलोड करायचा.
ठीक.